फळबाग शेतकऱ्यांना सुद्धा फळबागा शेतांचे पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी, यासाठी माजी कृषी सभापती राजेंद्र पळसकर यांनी जिल्हाधिकारी व कृषी अधिकारी यांना बुलढाणा येथे निवेदन देण्यात आले. यावेळी काय म्हणाले ते?
नमस्कार, आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकरी आज माननीय कलेक्टर महोदयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय साहेबांना निवेदन द्यासाठी आलो की यावर्षी जो अवेळी पाऊस आला, मे महिन्यामध्ये पाऊस आला आणि अतिप्रमाणात आला, त्यामुळं मृग बहार आला आणि नंतर जो जूनमध्ये खंड पडला त्यामध्ये तो जास्त उष्णतामुळे तो प- पूर्णतः गळून गेला. त्यानंतर आंब्या बहार जो होता तो सुद्धा अति पावसामुळं आणि फळमाशीमुळे तो सुद्धा गळून गेला. म्हणजे जास्त पाऊस ज्यामुळे यावर्षीचं जे पर्जन्यमान आहे साडेसातशे मिलीमीटरच्या ऐवजी आपल्याला यावर्षी जवळपास साडेतेराशे मिलीमीटर पाऊस आजपर्यंत पडलेला आहे. त्यामुळे फळासोबत झाडांचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्या आधारावर शासनाने ज्या प्रमाणात सोयाबीन, तूर या खरीप पिकाचं ज्या प्रमाणात सर्वे केले, पंचनामे केले, त्याच मा धर्तीवर फळबागेचे सुद्धा पंचनामे करून फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन निश्चित ही शासनाने आमच्या मागणीची या ठिकाणी दखल घेऊन सर्व शेतकऱ्यांना ती मदत करेल अशी आम्ही शासनाला विनंती करीत आहोत.